श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे ashadi ekadashi. तर उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरीचं भगवान विष्णूंचं पूजन करायचं असतं. तर आता भगवान विष्णूंचं पूजन कशा पद्धतीने करायचं, तर आपल्या घरामध्ये जी बाळकृष्णाची रंगनाथाची मूर्ती असते त्यावरती दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. एक पिवळ्या कलरच्या कापड घ्यायचं, त्यावरती थोडेसे तांदूळ अक्षदा ठेवायच्या, त्यावरती बाळकृष्णाची जी मूर्ती आहे तर ती ठेवायची आहे आणि त्यांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहेत. विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीला खूप अनन्यसाधारण महत्त्व असतं. या दिवशी आपल्या पृथ्वीवरती जे तत्व असतात तर ते 1000 पटीने जास्त असतात. त्यामुळे त्या तत्वांचा फायदा आपल्याला मिळवण्यासाठी आपल्या जीवनातील जे काही शत्रुपीडा, वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष आहेत तर ते संपून जावेत आणि त्याचबरोबर घरातील ज्या काही नकारात्मकता आहेत तर त्या नष्ट व्हावेत. यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर एक वस्तू फेकायची आहे. आपल्या घराला जी कोणाची नजर लागलेली असते, बघा बाहेरची लोक आपल्या घरामध्ये येतात आणि त्यांची जी नजर असते तर ती आपल्या घराला लागते आणि आपल्याला माहीत नसतं की त्या लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे, चांगल्या भावना आहेत, वाईट भावना आहेत, हे आपल्याला माहीत असतं का, तर नाही. आपल्या मुलांना नजर लागते, आपल्या घरातील व्यक्तींना नजर लागते. त्यामुळे काय होतं, घरातील व्यक्तींचा स्वभाव हा चिडचिडा होतो, मुलांचा स्वभाव हट्टी होऊन जातो, तापट होऊन जातो किंवा मुलांचं लक्ष लागत नाही, घरामध्ये नकारात्मकता पसरते, अनेक प्रकारचे दोष घरामध्ये तयार होत असतात. आणि ह्या नकारात्मकतेमुळे काय होतं की कुठेच कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळे आपल्या घरातील ही नकारात्मकता संपावी त्यासाठी आपल्याला आपल्या घरावरून ओवाळून घराच्या बाहेर एक वस्तू फेकायची आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत की हा संध्याकाळी उद्या तुम्हाला काय करायचं आहे. सर्वात प्रथम उद्या संध्याकाळी काय करायचं आहे. आता हा उपाय संध्याकाळी किती वाजता करायचा, तर 5 नंतर तुम्ही कधीही करू शकता. आता 9:30 वाजेपर्यंत एकादशी आहे, तर 5 नंतर 9:30 वाजेपर्यंत जमलं तर अतिशय उत्तम, पण नाहीच तुम्हाला 9:30पर्यंत शक्य तर मग तुम्ही 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, पण प्रयत्न करा की 9:30पर्यंत तुम्ही कराल. काय करायचं आहे, सर्वात प्रथम या उपायासाठी काही वस्तू आपल्याला लागणार आहे. सर्वात प्रथम आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे. त्यानंतर आपले स्वतःचे हातपाय व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपल्या मनामध्ये या उपाय करत असताना कोणाबद्दलही वाईट भावना नसावी. आपल्या घरातील देवघर जे आहे तर त्या देवघराचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती सर्व देवघरामध्ये करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या हातात घ्यायच्या आहेत. आता कोणकोणत्या वस्तू आहेत, सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ.
काळे तीळ एक तमालपत्र घ्यायचं आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि दालचिनी. दालचिनी सर्वांनाच माहीत आहे, तर दालचिनी छोटासा तुकडा असेल तर तो घ्या, नाहीतर दालचिनीची पावडर असेल तर ती घेतली तरीही चालेल. त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं ओवाळायच्या आहेत, तुमच्या स्वतःवरनं सुद्धा ओवाळायच्या आहेत. आपल्या स्वतःभोवतीसुद्धा दोन प्रकारच्या ऊर्जेचं वलय असतं, एक सकारात्मक आणि नकारात्मक. त्यामुळे ह्या नकारात्मकता नष्ट करण्यासाठी या वस्तू स्वतःवरून ओवाळायच्या. घरातील मुलांवरनं, घरातील वयोवृद्धांवरनं, घरातील आपल्या पतीवरून, आपल्या स्वतःवरून, आईवडिलांवरून, सर्वांवरून ह्या वस्तू ओवाळायच्या. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या उंबरठ्यावरती न्यायच्या आहेत. उंबरठ्यावरती नेल्यानंतर एखाद्या वाटीमध्ये कापूर घ्यायचा आणि त्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या मुख्य दरवाजावरनं ओवाळून 7 वेळेस ओवाळायचं आहे. ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि त्या कापूरमध्ये तुम्हाला उंबरठ्यावरतीच ह्या वस्तू जाळायच्या आहेत. मधोमध वाटी ठेवायची उंबरठ्याच्या, त्या वस्तू त्यात टाकायच्या आणि ह्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. आणि जळत असताना तेथे बसूनच तुम्हाला ओम नमो नारायणा किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम किंवा मग ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. कोणत्याही मंत्राचा करा, फक्त मनामध्ये एक भावना ठेवायची की ह्या उपायामुळे माझ्या घरातील सर्व दोष, माझ्या मुलांचे, माझ्या पतीला लागलेले सर्व दोष नष्ट झालेले आहे, अशा पद्धतीची भावना ठेवायची आहे. आणि त्यानंतर ह्या वस्तू तिथे जाळायच्या. जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत ओम नमो नारायण या मंत्राचा जप करायचा. वस्तू जळाल्या, त्याची जी राख आहे तर ती राख झाली की त्यानंतर ही राख घ्यायची आणि त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे चौक असेल तर त्या चौकामध्ये जाऊन तुम्हाला ही राख जी आहे तर ती दक्षिण दिशेला फेकून द्यायची आहे. दक्षिण दिशेला फेकल्यानंतर तुम्हाला सरळ घरी यायचं, परत मागे वळून बघायचं नाही, कारण आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती आपण तिथे फेकून दिलेली आहे. कोणासोबतही बोलायचं नाही, जातानाही बोलायचं नाही, येतानाही बोलायचं नाही. आणि त्यानंतर दक्षिण दिशेला फेकल्यानंतर घरी आल्यानंतर प्रथम स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. आता चौक नसेल तर एखाद्या तुमच्या आजूबाजूला एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली जरी टाकलं तरीही चालेल, किंवा घराच्या आजूबाजूला तुम्हाला जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल तर तिथे तुम्ही ही जी राख आहे तर ती दक्षिण दिशेला फेकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. सर्व अडचणी, दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर होऊन आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.